काय त्याचा प्रॉब्लेम नाही. सरकार तुमच्या दारात आलंय म्हणल्यावरती आलं का लक्षात?
म्हणजे त्याचं काय रक्कम देणार बा, समजा दोनची जमीन राहिली तर?
दोनचे असो एकचे असो त्याचा विषय नाही हो, ते तुम्हालाच काढायचंय. तुम्हाला तिथं भूसंपादन विभागात अर्ज दिला ना, ते तुम्हाला हेक्टरी व्हॅल्युएशन देतात.
हां.
तुमचं ते काय तिथं आता शब्द रेडी रेकनरच्या वरती लिहिलेलं आहे बघा त्यांनी.
हां.
तो मूल्यांकन किती, मग जिल्हा समितीने तुमचे किती फायनल केलंय, लक्षात आलं का? ते दोन्ही एकच आहेत का?
हां. हां.
लक्षात आलं का?
हां.
हे सगळं तुम्ही स्वतः अभ्यासावं म्हणून टाकलंय ते, लक्षात आलं नाही?
हां.
हा, आणि याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, संयुक्त मोजणीच्या वेळेस सगळं मेन भ्रष्टाचार तिथं असतो. तुमच्या हक्काचं कोण तुम्हाला कोण देऊ इच्छित नाही. आता
नाही नाही, आम्ही कसं केलं माहीत आहे का सर, आम्हाला जोपर्यंत आकडा सांगत नाही तोपर्यंत आम्ही संयुक्त मोजणीच होऊ देत नाही ना सर.
तुम्हाला कोण विचारणार आहे?
तर आम्ही येऊ देत नाही सर आमच्या वावरामध्ये त्यांना मोजणी करायला, जोपर्यंत आम्हाला आकडा सांगत नाही तोपर्यंत.
तुम्ही कोण लागून गेले? 3 फुटाचे वहिवाटदार आहेत तुम्ही. 15ची कारवाई आली ना, आलं लक्षात?
हां.
ऑनलाईनला तुमचे गट राखीव झाले, तुमच्या इथं सीमांकन झालंय, आलं लक्षात?
हां.
फायलिंग झालंय, फायलिंग म्हणतात त्याला. ते मृत परीक्षण जे असतं ना, त्या हिशोबाने टेंडरची तयारी सुरू झाली. कुठल्याही तरी तुमचं ते राजपत्र स्थानिक वृत्तपत्रामध्ये दखल हरकती तुमच्या मागवल्या जातील.
हां.
तुम्ही मालक नाहीत, लक्षात आलं का?
हां. हां.
तुम्ही एरवी मालक आहेत. तुम्ही राष्ट्र उभारणीच्या, देश बांधणीच्या प्रकल्पाला आडवं येऊ शकत नाहीत, हा कायदा आहे.
हां.
हा, बाकी काय तुम्ही कसं प्रेशर निर्माण करायचं, काय करायचं ते तुमचं तुमचं काम आहे. पण त्याच वेळेस
हा, पण फक्त आमची जमीन आहे ना, आम्ही आमच्या जमीनला काही करू शकतो, आम्ही देऊ शकतो किंवा नाही देऊ शकतो, ती आमची मर्जी आहे ना सर, मग समजा ते.
परीक्षा लांबणीवर टाकू शकता, परीक्षा पार पाडणारच आहे. परीक्षा होणार नाही अशातला भाग नाही, अडाणी राहताल.
हां. हो ना, हो ना.
लक्षात आलं का?
हो ना.
पहिल्यांदा हे डोक्यातून विचार काढून टाका, कुठले की आम्ही जमीन देणार नाही, लक्षात आलं का?
हो ना, पण आम्हाला जर पटलं त्या भावामध्येच आम्ही देऊ ना, समजा आमच्या इकडे तर समजा.
अरे मी काय म्हणतो तुम्हाला, सगळ्यात पहिलं हे तुम्हाला ज्यांनी कोणी सांगितलं असेल की आपल्या हातात जमीन द्यायचं नाही द्यायचं,
नाही नाही, आम्हाला सर आमचं समर्थन आहे, आमचा विरोध नाही आहे त्याला, पण आम्ही सांगतो समजा ऐकून तर घ्या सर तुम्ही माझं एक गोष्ट म्हणून.
मी काय म्हणतोय तुम्हाला, मी काय म्हणतोय तुम्हाला, वाचता आलं नाही आलं तरी ए फॉर ऍपलच आणि अ ला का ना आच आहे, लक्षात आलं का?
हां. हां.
त्यामुळं ते विषय सोडून द्या. 1956 आणि 2013 मध्ये, लक्षात आलं का?
हां.
फक्त त्याची काय अधिसूचनेचे जे वेगवेगळे कलम आहेत त्या हिशोबाने घ्यायची कशी आणि द्यायचं काय, हे दोनच कलम आहेत, लक्षात आलं का?
हां. मग आता सर मग ह्याच्यामध्ये रेडी नसणार तर 1956चे लावले का 2013चे लावले?
ऐका ना, मी काय म्हणतो ऐका.